नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण पुणे जिल्ह्यातील दौंड या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. पुणे जिल्ह्यातील दौंड तालुका या मतदारसंघाअंतर्गत येतो. 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या दौंड विधानसभा मतदारसंघास 199 क्रमांक दिलेला आहे. मागील व्याख्यानामध्ये आपण बघितलं होतं की पुणे जिल्ह्यात एकूण 21 विधानसभा मतदारसंघ येतात आणि त्यापैकी 6 विधानसभा मतदारसंघाचा समावेश हा बारामती लोकसभा मतदारसंघांतर्गत करण्यात आलेला आहे आणि हा दौंड विधानसभा मतदारसंघ देखील या बारामती लोकसभा मतदारसंघांतर्गत येतो. या बारामती लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात आपण ॲरोच्या माध्यमातून इथं हा दौंड विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून भाजपचे उमेदवार राहुल कुल हे विजयी झाले होते. त्यांना 1,03,664 मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार रमेश थोरात यांना 1,02,918 मते मिळाली होती आणि अशा प्रकारे अवघ्या 746 मताच्या मताधिक्याने भाजपचे उमेदवार राहुल कुल यांनी या मतदारसंघातून विजय मिळवला होता. 2009च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून अपक्ष उमेदवार म्हणून रमेश थोरात यांचा विजय झाला होता. तर 2014च्या विधानसभा निवडणुकीत रासपकडून, राष्ट्रीय समाज पक्षाकडून राहुल कुल यांनी उमेदवारी घेतली होती आणि 2014च्या विधानसभा निवडणुकीत देखील राहुल कुल यांचा या मतदारसंघातून विजय झाला होता, परंतु ते रासपचे उमेदवार होते. या मतदारसंघात धनगर समाजाचे मोठ्या प्रमाणावरती मताधिक्य असल्या कारणाने रासप राष्ट्रीय समाज पक्षाला फायदा 2014च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून झालेला दिसून येतो. 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत.
2014ची विधानसभा निवडणूक महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढले होते आणि या पक्षांनी आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवल्या कारणाने मतविभाजन मोठ्या प्रमाणात होऊन राष्ट्रीय समाज पक्षाचे राहुल कुल यांचा या 2014च्या विधानसभा निवडणुकीत विजय झाला होता आणि त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे रमेश थोरात यांचा पराभव केला होता. तिसऱ्या क्रमांकाची मतं महाराष्ट्र नवनिर्माण सेना, तर चौथ्या क्रमांकाची मतं हे शेतकरी कामगार पक्षाच्या उमेदवाराला आणि शिवसेनेच्या उमेदवाराला पाचव्या क्रमांकाची मतं या 2014च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून मिळाली होती. 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर भाजप, शिवसेना यांची युती होती. युतीकडून ही जागा भाजपला तर आघाडीकडून ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसला सुटल्या कारणाने भाजपचे राहुल कुल यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे रमेश थोरात यांचा पराभव केला. वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकाची मतं या मतदारसंघातून या 2019च्या विधानसभा निवडणुकीत मिळाली होती. आता येणाऱ्या 2024च्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहतं, तर अलीकडेच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला मोठ्या प्रमाणावरती यश महाराष्ट्रामध्ये मिळालेलं दिसून येतं आणि त्याचबरोबर आता अलीकडेच जवळपास एक वर्ष झालं काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षामध्ये फूट पडल्या कारणाने या झालेल्या अलीकडच्या लोकसभा निवडणुकीमध्ये बारामती लोकसभा मतदारसंघात निवडणूक रिझल्टमध्ये दौंड विधानसभा मतदारसंघातून मोठ्या प्रमाणावरती मताधिक्य हे सुप्रियाताई सुळे यांना मिळाल्या कारणाने आता येणाऱ्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात तसेच महाराष्ट्रामध्ये महायुती आणि महाआघाडी कायम राहते की पुन्हा 2014 प्रमाणे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढतात, यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.